गणनायका तू, भाग्यविधाता तू, विद्येची देवता सुंदर, करता करविता तू. गणेश उत्सवाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण बिज्जरगी, अध्यक्ष, जत व्यापारी असोसिएशन जत व श्री बिज्जरगी मित्रपरिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. दोन दिवसापूर्वी जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन गुन्हेगार हद्दपार केले होते. आज आणखी एकास हद्दपार केले आहे. जत येथील सागर अशोक पाथरुट यास हद्दपार केले आहे. आगामी सण उत्सव व निवडणुकीच्या अनुषंगाने रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्यावर माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत यांच्या मार्गदर्शनाखाली कठोर प्रतिबंधक कारवाई करण्याचे काम सुरू आहे. जत पोलीस ठाण्याकडील रेकॉर्ड आरोपी सागर अशोक पाथरुट, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार विठ्ठलनगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली याच्यावर खुनाचा प्रयत्न करणे, गर्दी मारामारी करणे, गंभीर दुखापत, शिवीगाळ करणे, धमकी देणे, नुकसान करणे असे तीन गंभीर स्वरूपाचे, पाच अदखलपात्र असे एकूण आठ गुन्हे दाखल आहेत. नमूद हद्दपार इसम यांचे बळावत चाललेल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या वर्तनामुळे जत शहर परिसरामध्ये शांततेचा, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. नमूद हद्दपार इसम यांनी सांगली जिल्ह्यात सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण केली होती. त्यामुळे सामान्य नागरिकांचे जीवन असह्य झाले होते. पाथरुट याचे बळावत चाललेल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या वर्तनास पायबंद घालणे आवश्यक झाले होते. म्हणून त्यांचा महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छापन्न एक ब प्रमाणे हद्दपार करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस ठाण्याकडून माननीय उपविभागीय दंडाधिकारी जत यांना सादर करण्यात आलेला होता. आगामी सण उत्सव निवडणुकीच्या अनुषंगाने जत पोलीस ठाण्याकडील रेकॉर्डवरील सागर अशोक पाथरुट, वय अठ्ठावीस, राहणार विठ्ठलनगर, जत, तालुका जत, जिल्हा सांगली या संपूर्ण सांगली जिल्हा व सोलापूर जिल्ह्यातील सांगोला, मंगळवेढा तालुक्यातून सहा महिन्याकरिता उपविभागीय दंडाधिकारी जत यांचे आदेशान्वये हद्दपार केले आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.